नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. राहुल गांधींच्या संदर्भात कुठलाही व्हिडिओ केला की खाली येणाऱ्या कॉमेंटमध्ये एक नेहमी ठरलेलं वाक्य असतं, जसं आम्ही आधीच्या व्हिडिओत म्हणालो तसं, की तुम्हाला हेच दिसतात का? आमचं परत त्याला उत्तर फार साधं तेच आहे की जर हे परत परत त्याच हरकती करत असतील, तोच नालायकपणा जर हे करणार असेल तर आम्हाला त्याच्यावरती टीका करण्याच्या शिवाय दुसरा काही पर्याय नाही. यापूर्वी भिवंडीच्या कोर्टामध्ये तुम्ही संघाला महात्मा गांधींच्या हत्येमध्ये कसा दोषी असं बेजबाबदार वक्तव्य केलं आणि तिथल्या जेव्हा एका संघ स्वयंसेवकांनी राहुल गांधीला भिवंडीच्या कोर्टामध्ये खेचलं, यांनी आटापिटा केला आपल्याला कोर्टामध्ये हजर राहता येऊ नये म्हणून, पण त्यांना शेवटी तिथं हजर राहावं लागलं. अजूनही त्याला त्या कोर्टाच्या चकरा माराव्या लागत आहे. दुसरा जो प्रसंग घडलेला आहे तो मोदी सगळे चोर कसे आहेत ते म्हणले आणि सुरतच्या कोर्टामध्ये यांना कशी चकरा मारायला लागले हे पण प्रकरण आहे. इतकंच नाही, वर्षभर त्यांची खासदारकी गेली होती या सगळ्या प्रकरणामध्ये. पण ह्या सगळ्यातून शहाणपणा शिकतील ते राहुल गांधी कुठले, आणि ते परत परत अशा पद्धतीचं नालायकपणा म्हणेल मी करत राहणार, मूर्खपणा, बेजबाबदारपणे वक्तव्य करत राहणार आणि त्यांना या सगळ्या गोष्टीला तोंड द्यावं लागणार. आत्ताचा जो प्रसंग आहे अमित शहा यांच्या संदर्भामध्ये, त्यांनी अतिशय अभद्र, अतिशय वाईट अशी जी टिप्पणी केली होती त्याच्या बाबतीमध्ये त्यांच्यावरती बदनामीचा खटला दाखल झालेला आहे उत्तर प्रदेशच्या सुलतानपूरमध्ये. तिथल्या न्यायालयात त्यांना आता हजर राहावं लागलेलं आहे. यापूर्वीचा एक प्रसंग सांगतो मी तुम्हाला. चौकीदार चोर है, चौकीदार चोर है या नावानं बोंब केली दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी. हे सगळं म्हणत असताना तुम्ही न्यायालयात गेला, त्याने न्यायालयाचं पण कसं म्हणणं आहे असे जेव्हा बोलले तेव्हा मीनाक्षी लेखी, काँग्रेसच्या माजी भाजपच्या माजी मंत्री खासदार असलेल्या त्या त्यांनी यांच्या विरोधामध्ये खटला दाखल केला. सर्वोच्च न्यायालयामध्ये लेखी स्वरूपात राहुल गांधी यांना माफी मागावी लागली. म्हणजे हे एक प्रकरण नाहीये. भिवंडीच्या कोर्टामध्ये, सुरतच्या कोर्टामध्ये, दिल्लीला आणि त्याच्यानंतर आता सुलतानपूर, हे चार प्रकरण आहेत आत्ताचे आत्ताचे सांगतो मी तुम्हाला. आणि तेही त्यांच्यावरती हेराल्ड आणि बाकीच्या सगळ्या त्या गैरव्यवहाराची जी प्रकरणं चालू आहेत ती वेगळी. तुम्ही बेजबाबदार वक्तव्य करता आणि त्याच्या विरोधामध्ये जेव्हा तुमच्यावरती कोणीतरी अधिकृतरित्या खटला दाखल करतं आणि तुम्हाला त्याला तोंड द्यावं लागतं, हा तो मुद्दा. मी परत एकदा तुम्हाला ही गोष्ट थोडीशी विस्तारानं सांगतो. एरवी काय होतं माहितीये का, तुम्ही वाटेल तशी बडबड करता आणि ह्यांचे प्रवक्ते तुमच्यापैकी जे कोणी इंग्रजी आणि हिंदी चॅनलवरच्या चर्चा नेहमी पाहत असेल तर तुम्ही तुमच्या लक्षात येईल एक नेहमी काय म्हणणं असतं, एवढं असेल तर तुम्ही मग त्याच्यावरती तक्रार का करत नाही, तुम्ही त्याच्यावरती खटला का दाखल करत नाही, तुम्ही त्याच्यावरती एफ आय आर का दाखल करत नाही, तुम्ही त्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार का करत नाही, ठरलेलं असतं. काहीही घडलं, तुमचं सरकार आहे, तुमच्या सगळं हातामध्ये, तुम्ही हे का करत नाही, हे सगळं मी त्यांचे नावं घेत नाही. काही त्यांचे ठरलेले प्रवक्ते, त्यांचे अंधभक्त, जे काही त्यांचे चमचे आहेत, पंटर आहेत, त्यांची ही वक्तव्य असतात.
आता जेव्हा प्रत्यक्षामध्ये, म्हणून मी ही चार उदाहरणं तुम्हाला स्पष्टपणे सांगितली. पहिलं उदाहरण जे घडलेलं आहे ते भिवंडीच्या कोर्टामधलं, महात्मा गांधीच्या हत्येला संघ कसा जबाबदार आहे ह्या नावानं बोंब करून झाली. शेषराव मोरेंनी खरं तर मराठीतल्या वाचकांसाठी मी सांगू इच्छितो, नीट चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे सावरकरांचं, महात्मा गांधींची हत्या आणि सावरकरांची बदनामी, कपूर आयोगाचा अहवाल, सगळ्या गोष्टी अतिशय विस्तृतपणे, अतिशय सोप्या, साध्या, चांगल्या मराठीमध्ये शेषराव मोरे यांनी मराठी वाचकांसाठी समोर ठेवलेले आहे. भिवंडीच्या कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, जिल्हा न्यायालयामध्ये तिथल्या एका संघ स्वयंसेवकांनी हा खटला दाखल केला बदनामीचा, की हे संघाची बदनामी करत आहेत, संघ महात्मा गांधीच्या हत्येमध्ये सहभागी होता याचा पुरावा द्या. राहुल गांधीला आज तागायत तो पुरावा देता आलेला नाही. दुसरा जो गुन्हा दाखल झाला होता सुरतला, सगळे मोदी चोर आहेत, ह्यांनी त्याच्यापासून लपायचा प्रयत्न केला, माझं वक्तव्य तसंच नव्हतं, अर्थ तसा निघतो, वाटेल त्या गोष्टी झाल्या. काय झालं याचा सगळा परिणाम म्हणजे तुम्ही जेव्हा हे खोटं बोलता आहात, सार्वजनिकरित्या खोटं बोलतात, वारंवार खोटं बोलता आहात, त्याचे परिणाम सगळ्यांनी बघितले की तुमची खासदारकी गेली शेवटी त्या सगळ्या प्रकरणामध्ये. ह्याच्यापासून काही शहाणपण यांनी शिकावं, ते गेले विसरून. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी नेहमी बोंब लावली उठसूट, चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे. अदानी, अंबानी, राफेल यांचे काही ठरलेले मुद्दे आहेत आणि ते परत परत सांगत राहतात. ह्यांना आता एक झालं, दुसरा झालं, तिसरा झालं आणि आता हे चौथं प्रकरण आहे. म्हणजे सुरत, त्याच्यानंतर हे भिवंडी, सुरत, दिल्ली आणि म्हणलं ना आता हे चौथं प्रकरण सुलतानपूरचं. अमित शहांच्या बाबतीमध्ये जे खोटं वक्तव्य तुम्ही केलेलं होतं आता ते तुम्हाला भोगावं लागते, तुम्हाला या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेला तोंड द्यावं लागतं. माझा आक्षेप दुसरा काय माहितीये का, की हे हातामध्ये संविधान संविधान घेऊन बोंबा मारतात आणि प्रत्यक्षामध्ये यांची वर्तणूक सगळी संविधान विरोधी आहे. भिवंडीच्या कोर्टातली तर कस किस्सा असा आहे की हे वारंवार टाळत राहिले की ह्यांना अपमान वाटत होता की आपण इतके राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहोत आणि एका साध्या जिल्हा न्यायालयामध्ये हजर राहायचं, सुरतच्या एका जिल्हा न्यायालयात हजर राहायचं, आता सुलतानपूरच्या जिल्हा न्यायालयात हजर राहावं लागतं आहे. आणखी हे म्हणजे यांना असं वाटत होतं की हे काय म्हणजे काय म्हणता येईल, जसे व्ही I P आहेत तसे गुन्ह्याच्या बाबतीत पण व्ही I P आहेत आणि यांच्यासाठी हे बाकीचे कोर्ट वगैरे काही नाही, जे काय ते फक्त हायकोर्ट फार तर किंवा सर्वोच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट, बाकीच्या न्यायालयामध्ये जायची आपण गरजच नाही. हे अशाच पद्धतीचं वर्तन यांच्या पहिल्या दोन केसेसमध्ये होतं. ज्या कोणी त्यांना आता सल्ला दिला असेल उशिरा का होईना शहाणपणाचा, जा गपची पण त्या सुलतानपूरला हजर राहा म्हणून ते आता सुलतानपूरला काल हजर राहिलेले आहे.
ही जी काही सगळी आपल्याकडे न्यायव्यवस्था उभी केलेली आहे, जी काही यंत्रणा सगळी उभी केलेली, ही तुमच्याच काळामध्ये उभी राहिलेली आहे. ही सगळी जी का म्हणजे यंत्रणा आहे, जे सगळे लोक नेमलेले आहेत, बहुतांश लोक तुमच्या काळातले आहेत. आणि या यंत्रणेला सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यावरती घात कोणी केला होता की स्वतः तुमच्या आजी इंदिरा गांधींनी केलेला होता. आणीबाणीच्या काळामध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं न्यायालयाला धाब्यावरती बसवलं, संसद तर बसवलीच होती, न्यायालयाचा निर्णय तुम्ही फिरवला, नंतर सुद्धा तुमच्या वडिलाच्या काळामध्ये शहाबानो केसचा निर्णय तुम्ही फिरवला होता. आता परत त्याच्या बाजूने निर्णय येऊन तुम्हाला थप्पड बसली, ती गोष्ट वेगळी. जेव्हा हे न्यायालय तुमच्या बाजूनं कुठला निर्णय देतात तेव्हा तुम्ही आरडाओरडा करून धिंगाणा करणार, म्हणजे कौतुकाच्या उड्या मारणार, आणि विरोधामध्ये गेल्याच्या नंतर न्यायालय कसं विकल्या गेलेलं आहे, न्यायालय कसं यांच्या हातचं बाहुलं आहे. जो न्यायाधीश आधी तुमच्या बाजूनं बोलतो असं तुम्हाला वाटतं त्याचं तुम्ही कौतुक करणार, आणि तोच न्यायाधीश जेव्हा बाबरी मस्जिदच्या प्रकरणामध्ये जेव्हा किंवा तीनशे सत्तरच्या प्रकरणामध्ये किंवा अजून कुठल्या बाबतीमध्ये तुम्हाला पटत नाही असा न्याय देतो आणि तेव्हा लगेच तुम्ही टीका सुरू करता. किंवा छोटं उदाहरण सांगतो मी तुम्हाला, ईव्हीएमचं. हे सगळे लोक ईव्हीएमच्या नावाने इतक्या बोंबा मारत होते, इतके ह्यांनी खटले दाखल केले, एकवीस का बावीस जवळपास चाळीस का एक्केचाळीस वेळा ईव्हीएमच्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये धाव घेतल्या गेलेली, प्रत्येक वेळी तोंडावर आपटावं लागलेले, वारंवार ईव्हीएमवरती शंका घ्यायच्या, कोर्टामध्ये जायचं, बोंबा मारायच्या. आणि जेव्हा आपल्या बाजूने निकाल लागतो, विशेषतः आताच्या लोकसभेचा निकाल जेव्हा दोनशे चाळीस इतक्या संख्येने, ते चौतीस इतक्या संख्येने विरोधकांचे खासदार निवडून आले आणि मग यांची बोलती बंद झाली. हे जे बोंब आहे ना, ही जी ढोंग चालतं ना सगळं राहुल गांधी सारख्यांचं, एकीकडून तुम्ही संविधान बचाव म्हणायचं आणि स्वतः प्रत्यक्ष संविधानावरती हल्ले करायचे, वाटेल तशी वक्तव्य सार्वजनिक ठिकाणी करायची. ही वक्तव्य केल्याच्या नंतर उलटून पुन्हा म्हणायचं की तुम्हाला फार वाटतं तर कारवाई करा. आणि आता कारवाई करावी लागली, जेव्हा प्रत्यक्ष न्यायालयात जावं लागलं तेव्हा हे बोंब मारायला आलेत की कशा पद्धतीनं तुम्ही सगळी यंत्रणा हाताशी धरता. काँग्रेसच्या लोकांनी आत्ताच बोंब सुरू केलेली आहे. हे राहुल गांधीच्या विरुद्ध कटकारस्थान कसं आहे, ज्या पद्धतीनं नारेबाजी झाली ना त्याचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, मी इथं कॉपीराईटच्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही. बाकीच्या काही चॅनल्सनी आणि वृत्तसंस्थांनी त्यांचे व्हिडिओ आणि ते ट्विट सगळे समोर आणलेले आहेत. राहुल गांधीला सुलतानपूरच्या कोर्टामध्ये जावं लागतं तर तुम्ही मोर्चा काढून त्याच्या बाजूने घोषणा देत तुम्ही निषेध करता सरकारचा, म्हणजे काय? अरे तुम्ही गुन्हे केलेले आहेत, तुमच्यावरती तुम्ही संशयित आहात म्हणून तुम्हाला कोर्टामध्ये जावं लागतं. काय स्वातंत्र्य सैनिक नाही आहेत तुम्ही अभिमानानं सांगायला. त्या केजरीवालचे तसेच धंदे, तिकडे हेमंत सोरेनचं तसंच. हे सगळे जे स्वतःला संविधान बचाव असं म्हणतात, जे स्वतःला संविधानाचे रक्षण करते असं म्हणतात, जे ते स्वतः संविधानाचे मारेकरी आहेत, ते स्वतःच कायद्याचं राज्य मान्य करायला तयार नाही.
सुलतानपूरच्या न्यायालयामध्ये राहुल गांधीवरती खटला दाखल करून एक अतिशय चांगलं पाऊल विरो म्हणजे सत्ताधाऱ्यांनी नुसती बडबड न करता प्रत्यक्षामध्ये उचललेलं ही चांगली गोष्ट आहे. याचा निकाल न्यायालयाच्या पातळीच्यावरतीच लागावा आणि तो या काँग्रेसवाल्यांना मान्य करणं भाग पडावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.